मुलांनो, मजेत ना? आज मी शिल्पा नानी तुम्हाला चिनी लोककथेवर आधारित गोष्ट सांगणार आहे. जशी kahaniwali Nani सरला मिन्नी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. तर ऐका मुलांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. चिनी देशातील एका राज्याचा एक राजा होता. त्याचं नाव होतं जगसुंग. ते कलाप्रेमी होते. ते खूप प्रतियोगिता म्हणजे स्पर्धांचं आयोजन करायचे व जिंकणाऱ्या कलाकाराला बक्षीस पण द्यायचे. त्याच राज्यात एक फार उत्तम कलाकारी करणारा एक कलाकार होता. त्याचं नाव होतं गोचिंग. हा गोचिंग खूप सुंदर चित्र काढायचा आणि पेंटिंग करायचा. गोचिंगची चित्र खूपच नॅचरल म्हणजे वास्तविक वाटायची, अगदी खऱ्यासारखी आणि जिवंत वाटायची. जो बघेल तो वाहवा करायचा, स्तुती करायचा गोचिंगची. गोचिंग अगदी विनम्र आणि सरळ स्वभावाचा होता. एक वेळा राजांनी राज्यात चित्रकलेची व पेंटिंगची स्पर्धा ठेवली. त्यात गोचिंग पण आला आणि तो ती स्पर्धा जिंकला. राजाने त्याला नुसतं बक्षीसच न देता त्याला जवळ बोलावून घेतलं. राजा म्हणाला, ये गोचिंग, तुला मी शाही चित्रकार म्हणून घोषित करतो आहे आणि उद्यापासून तू राजमहालातच राहायला यायचं. वाह, शाही चित्रकार, केवढा मोठा सन्मान आणि राजमहालात राहायलाही मिळणार होतं. गोचिंग तर खूपच खुश झाला, पण अगदी विनम्रपणाने त्यांनी मान झुकवून राजाला नमस्कार केला. म्हणाला, धन्यवाद महाराज, हा जो तुम्ही माझा सत्कार आणि सन्मान करता आहात ना, त्याकरता खूप खूप छान वाटतंय मला. आणि दुसऱ्या दिवशीपासून गोचिंग राजमहालात राहायला गेला व तिथे बसूनच तो आपली चित्रकारी व पेंटिंग करू लागला. पूर्ण राजवाडा त्याच्या सजीव सुरेख चित्रांनी आणि पेंटिंग्सनी सुशोभित झाला. जो कोणी ती कलाकारी पाहायचा तो वाहवा करायचा, स्तुती करायचा व गोचिंग खुश होऊन जायचा. कोणालाही आपली तारीफ खूप आवडते, हो ना मुलांना? हळूहळू गोचिंगच्या मनात गर्व, घमेंड, अभिमान वाढू लागला. माझ्यासारखा श्रेष्ठ चित्रकार कोणीच नाही चीनमध्ये, मीच खूप मोठा कलाकार आहे. आणि राजांनी पुन्हा एक महोत्सव अरेंज करायचं ठरवलं. <clears throat> त्या शेजारच्या 5 राज्यातील राजांना पण त्यांनी आमंत्रित केलं राजांनी, व त्यांची राहण्याची व्यवस्था पण स्वतःच्या मोठ्या राजवाड्यात केली.
शेजारच्या 5 राज्यातील राजांना आमंत्रित करून ते स्वतः ते राजाच्या राजवाड्यात राहायला आले आणि तिथली गोचिंगची सुंदर बोलकी जिवंतपणा असलेली चित्र, अतिसुंदर चित्र पाहून खूपच वाहवा केली. वा, काय सुंदर आहे चित्र, असं वाटतं आता उठून बोलायला लागतील यातल्या व्यक्ती. आम्ही या चित्रकाराला पाहू शकतो का, असे त्यांनी जगसुंग राजाला विचारलं. राजा म्हणाला, हो हो, का नाही, त्याचं नाव गोचिंग आहे व उद्याच मी त्याची भेट तुम्हाला करून देतो. पाचही राजांनी आपापसात विचारविनिमय केला आणि ठरवलं की या ग्रेट कलाकाराला छानसं बक्षीस द्यायला पाहिजे. इकडे गोचिंगला निरोप गेला की तुला उद्या शेजारच्या राज्यातील 5 राजांना भेटायला दरबारात बोलवलं आहे. झालं. गोचिंगचा अभिमान आणखीच वाढू लागला. त्याला वाटलं, वा वा, माझ्यासारखा ग्रेट मीच. आणि आपण जर खूप विनम्रतेने आणि सरळपणाने वागलो तर आपला मान कमी होईल. जरा आकडबाजपणा दाखवला तर आपण ग्रेट कलाकार शोभतो. म्हणून दुसऱ्या दिवशी तो दरबारात जरा ताठमानाने आला, अभिमानाने. आणि राजा जगसुंगनी 5 राजांना त्याची भेट करून दिली आणि सांगितलं की हाच गोचिंग, याची चित्र तुम्ही राजमहालात पाहिली. तर पाचही राजे म्हणाले, शाब्बास गोचिंग, तुझी कलाकारी पाहून आम्ही अचंबित झालो. इतकी सुंदर चित्र तर आम्ही याआधी कधीच पाहिली नव्हती. आम्ही खूपच खुश झालो तुझ्या या कलाकारीवर आणि म्हणून हा उपहार म्हणजे हे बक्षीस तुला देतो आहे. सुंदर कोरीव काम केलेली एक लाकडी मोठी पेटी म्हणजे बॉक्स त्यांनी गोचिंगला दिला. गोचिंगनी तुच्छतेने मान उडवली. राजा जगसुंगला आश्चर्यच वाटलं की हा अगदी विनम्र सरळ स्वभावाचा गोचिंग आज असा अक्कडबाजपणा आणि गुर्मी का दाखवतोय? धन्यवाद नाही, नमस्कार नाही, हे काय? वरून गर्विष्ठपणा आणि मान हलवत होता. पण राजा काही म्हणाला नाही. बॉक्सवर 5 राजाच्या राज्यांची चिन्ह कोरलेली होती. पण गोचिंग म्हणाला, माफ करा हं, एकेका राजांनी किमान एक एक मुठी हिरे तरी मला द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 5 राजांनी किमान 5 मुठी हिरे तरी मला द्यायला पाहिजे होते. इतकी माझी कलाकारी चित्रकारी महान आहे आणि तुम्हाला आवडली पण आहे. मग तुम्ही ही फक्त कोरीवकाम केलेली पेटी म्हणजे हा बॉक्स मला दिला, हा माझ्या कलाकारीचा अपमान आहे, अवहेलना आहे माझी. राजा जगसुंग पाहतच राहिला. अरे हे काय झालं याला, या गोचिंगला काय झालं तरी काय? याच्या वागण्याची अशी गर्विष्ठपणाची मला आता लाज वाटते. राजा काही बोलणार त्यापूर्वीच त्या पाची राजांनी उठून 5 मोठे हिरे काढले बॉक्समधून व ते गोचिंगच्या हाती ठेवले. घे तुझे इनाम.
गोचिंगचे तोंड आणि डोळे आश्चर्याने उघडेच राहिले. डोळे फाडफाडून तो पाहतच राहिला, कारण त्या बॉक्समध्ये, त्या सुंदर कोरीव काम केलेल्या पेटीमध्ये किमान 50 मुठी तरी हिरे होते. बॉक्स अगदी खचाखच भरलेला होता हिऱ्यांनी व गोचिंगच्या गर्विष्ठपणामुळे त्याला केवळ 5 मुठीच हिरे मिळाले. कोणी आपल्याला देऊ केलेल्या बक्षिसाची अशी किंमत करतात का? देणाऱ्याच्या भावना न समजता असा अपमान करतात का? इतका लालचीपणा, इतका गर्विष्ठपणा, त्याचं हे फळ मिळालं. नशिबालाच त्यांनी ठोकर मारली गोचिंगनी. तर खूप काही गमवावं लागलं. 50 मुठ्ठी हिऱ्याच्या ऐवजी त्याला 5च मुठ्ठी हिरे मिळाले व राजमहालातून निघून जाण्याचा अपमानही सहन करावा लागला. गोचिंगला राजा जगसुंगच्या चेहऱ्यावरचे भाव बघून शर्मेने मान खाली गेली व तो दरबारातून निघून गेला. म्हणून म्हणतात मुलांनो, लालच बुरी बला है आणि गर्विष्ठपणा फार वाईट आहे. मग अपमानही सहन करावा लागतो. विनम्रता अंगी असली की सर्व फायदा होतो. घमेंड व लालचीपणा नेहमी वाईट असतो. आवडली का गोष्ट? कळवा या शिल्पा नानीला कमेंट करून. आणि गोष्ट आवडली असेल तर लाईक बटन प्रेस करायचं, मित्रांना पण शेअर करायची. आणि भेटू पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.